राज्याच्या अर्थसंकल्पात अजित पवारांनी लेक लाडकी योजनेची घोषणा केली आहे. अर्थसंकल्पीय भाषणात ajit pawar म्हणाले, स्त्री ही कुटुंबाचा आधार आहे. एकाहाती कुटुंब सांभाळणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात. या महिलांना संधी उपलब्ध करून देणं ही सरकारची जबाबदारी आहे. म्हणूनच आमच्या लेकी बहिणींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मी घोषणा करतोय. ही एक व्यापक आणि महत्वाकांक्षी योजना आहे. महिलांचं स्वावलंबन, पोषण अशा सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्षाच्या पात्र महिलांना दर महिना दीड हजार रुपये देण्यात येतील. यासाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात येईल. या योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येईल. महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. तसंच पंचवीस लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याची घोषणा केली आहे. दहा हजार पिंक रिक्षा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाही राबवण्यात येतील. शैक्षणिक संस्थांमधून अकरा लाख विद्यार्थी पदवी घेतात. डिप्लोमा करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. त्यांना औद्योगिक क्षेत्रात काम केल्यास त्यांना रोजगार मिळणार. दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील अनुभव येण्यासाठी मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना राबवणार. दरवर्षी दहा हजार रुपये देण्यात येतील. त्यासाठी दहा कोटींची तरतूद करण्यात येईल. दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्य प्रशिक्षण दिलं जाणार आहे, अशी घोषणा ajit pawar यांनी केली. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विद्यार्थी वर्गासाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. प्रत्येक वर्षी दहा लाख तरुणांना रोजगार, उद्योजक प्रशिक्षण कार्यक्रमांवर भर, ए आय संशोधनासाठी निधी, तसंच राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये मेडिकल कॉलेज सुरू करण्यात येणार आहेत. म्हसळा येथे युनानी महाविद्यालय, सिंधुदुर्गमध्ये आंतरराष्ट्रीय स्कुबा डायव्हिंग केंद्र सुरू करण्यात येणार आहे. तसंच मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली आहे. ajit pawar म्हणाले की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाचे नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अदा करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठ्यासाठी निधी मागेल त्याला सौर ऊर्जा प्रकल्प सांगलीच्या म्हैसाळ येथे उभारला जाणार आहे. येत्या दोन वर्षात एकशे त्रेसष्ट सिंचन प्रकल्प पूर्ण होतील. सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी नाबार्ड कडून पंधरा हजार कोटींचं दीर्घकालीन कर्ज मंजूर झालंय. तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा कार्यक्रम दुष्काळी भागात पाणी पोहोचवण्याचा राबवण्यात येणार आहे. शेतकरी यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी पंधरा हजार कोटी रुपयांची व्यवस्था करण्यात येते. गाईच्या दुधासाठी पाच रुपये अनुदान राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. राज्यात गाव तिथे गोदाम या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. त्यासाठी तीनशे एकतीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तसंच कापूस, सोयाबीन शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाचशे रुपये देण्यात येणार आहेत. गाईच्या दुधासाठी पाच रुपये अनुदान प्रति लिटर देण्याचा निर्णयही घेण्यात आलाय. एक जुलै पासून हे अनुदान दिलं जाणार आहे. तेवीस मिनिटांपूर्वी सामूहिक विवाह योजनेच्या अनुदानात वाढ. शुभमंगल सामूहिक योजनेवरील अनुदान दहा हजार होतं, ते आता पंचवीस हजार केलं गेलंय. स्तन आणि गर्भाशय कर्करोगाच्या निदानासाठी आरोग्य केंद्रात अठ्याहत्तर हजार कोटी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. जुन्या रुग्णवाहिका जागी नव्या रुग्णवाहिका देऊ. हर घर नल हर घर जल साठी एक कोटी पंचवीस लाख सहासष्ट घरांना नळ जोडणी दिली जाणार आहे.
राहिलेल्या घरांचं काम प्रगतीपथावर आहे. महिलांना केंद्रस्थानी ठेवून आपण प्रगतीची वाटचाल सुरू केली आहे. महिलांना धोरण आपण जाहीर केलंय, त्यात वेळोवेळी बदल केले. नुकतेच अष्टसूत्री महिला धोरण जाहीर केलंय. महिलांना पोषण आहार, रोजगार आणि कौशल्यासाठीच्या योजना राबवणार असल्याचं लेक लाडकी योजना, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृ योजना आणल्या जाणार आहेत. घर खरेदीसाठी मुद्रांक शुल्क योजना, नोकरदार महिलांना करातून सूट, शक्ती योजना आदी योजना राबवत आहोत, अशी घोषणा ajit pawar यांनी केली.